नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले द्राक्षे बाग असेल, टमॅटो असेल, मिरची, भेंडी यावरती जे रस शोषण किडे असतात यासाठी बायर कंपनीने मोवेंटोडी हे औषध बनवलेले आहे व हे रस शोषण किडींवरती व लपलेल्या किडींवरती चांगल्या प्रकारे याचा प्रादुर्भाव आपल्याला बघावयास मिळतो व याच्यावाले टेक्निकल नाव आपण जाणून घेऊया. स्पायरोटेट्रामाइट पंधरा पॉईंट एकतीस टक्के ओडी यामध्ये बघावयास मिळेल व हे लाल कोळी, मेटाईट, पांढरी माशी, थ्रिप्स यावरती चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व याचे एकरी प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल व एकरी चारशे एम एल घ्यावे व फुलारा अवस्थेमध्ये याची फवारणी घेणं आपण टाळावे व याची मार्केटमध्ये किंमत शंभर एम एलची आपल्याला चारशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर Royal Shetkari या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.